नमस्कार, Sujata's Home Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपली नेहमीची शेवग्याची आमटी. नेहमीच्या जेवणामध्ये आपण नेहमीच शेवग्याच्या शेंगाच्या आमटीचा समावेश करतो. शेवग्याची आमटी बनवण्यासाठी इथं मी 3 शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शेंगा मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. त्या मी अशा प्रकारे अर्धवट साली काढून घेतलेल्या आहेत. आता शेंगांच्या साली जर पूर्णपणे काढल्या तर शेंगा गाळ होतात आणि जर साली अजिबातच काढले नाहीत तर शेंगा व्यवस्थित शिजल्या जात नाहीत, त्यामुळे अशा अर्धवट साली काढायच्या. आता इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा घातल्या. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि ह्या शेंगा मी शिजवायला ठेवलेल्या आहेत. शेंगा आपल्याला 80% शिजवायच्या आहेत. कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, पाव वाटी मूग डाळ. मूग डाळ वापरल्यामुळे आमटी चांगली मिळून येते. आता डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं, पाव चमचा हळद घालायची, थोडंसं मीठ घातलं. शेंगा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडं मीठ घातलं. आता आपल्याला 3 ते 4 शिट्या करून डाळ चांगली मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी डाळीपेक्षा कमी वेळ लागतो, त्यामुळे जर शेंगा आपण डाळीसोबत शिजवून घेतल्या तर शेंगांचा गाळ होतो, त्यामुळे मी शेंगा वेगळ्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकताय शेंगा आपल्या 80% शिजलेल्या आहेत. इथे मी गॅस बंद केला. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण बघूया तर डाळसुद्धा आपली मऊसूद अशी शिजलेली आहे. तर इथे मी थोडंसं शेवग्याच्या शेंगामधलंच पाणी यामध्ये घातलं आणि डाळ चांगल्या प्रकारे घोटून घेतली. तर डाळ आपली छान अशी मऊसूद शिजलेली आहे. इथं मी कढईमध्ये पळीभर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं घालायची, ठेचलेलं आलं लसूण घातलं, 2 चिमूट हिंग घातलं. आता ही फोडणी छान अशी परतून घेऊया. फोडणी परतून झाली. आता इथं घालूया एक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आपल्याला मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी मीठ घातलं, पण मीठ आपल्याला टोमॅटोपुरतंच घालायचं आहे. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घातली. हे सर्व आपण परतून घेऊया. आता काही पावडर मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. हे मसालेसुद्धा आपण टोमॅटोसोबत परतून घेऊया. आता यामध्ये घालूया शिजवलेली डाळ. डाळ मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण शेवग्याच्या शेंगा पाण्यासहित यामध्ये घालायच्या आहेत. सर्व छान असे एकजीव करून घ्यायचं. आमटी खूप जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी यामध्ये घालायचं.
आमटीमध्ये पाणी वाढवताना गरम पाणीच घाला, नाहीतर आमटीची चव बिघडते. तर सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि आमटीला उकळी काढून घेऊया. आता इथे मी अर्धवट झाकण ठेवून आमटी 2 ते 3 मिनटं उकळून घेणार आहे. पूर्ण झाकण ठेवलं तर आमटी उतू जाऊ शकते. तर आमटीला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. तुम्हाला आमटीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी घाला. आता यावरती घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. इथं मी दाटसर अशी कन्सिस्टन्सी ठेवली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खवलेलं खोबरंसुद्धा यामध्ये घालू शकता, आमटीची चव अजून वाढते. तर इथं तयार झाली आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी. नेहमीच्या जेवणामध्ये आपण नेहमीच शेवग्याच्या शेंगांच्या आमटीचा समावेश करतो, पण अशा पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवली तर ही चवीला खूप छान लागते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.